की पाकिस्तानचा एक शास्त्रज्ञ 10,000 अमेरिकी डॉलरला पाकिस्तानच्या अणुचाचणीचा, अणुबॉम्बचा सगळा डाटा, सगळा प्लॅन भारताला फक्त 10,000 अमेरिकी डॉलरमध्ये द्यायला तयार झाला. त्यावेळी पाकिस्तानचा हुकुमशहा होता जियाउल हक. त्या जियाउल हकला morarji desaiंनी फोन करून सांगितलं की तुमची सगळी माहिती आमच्या गुप्तहेरांनी काढलेली आहे, धारी देश आहे आणि भारतापेक्षा जास्त अण्वस्त्र आज पाकिस्तानकडे आहेत. जर समजा माझ्याकडून एखादी चूक झाली किंवा तुमच्याकडून एखादी चूक झाली तर त्या चुकीची शिक्षा ही फक्त आपल्याला स्वतःला भोगावी लागते. पण ज्यावेळी देशाचा pantapradhan एखादी चुकीची गोष्ट करतो त्यावेळेस मात्र त्या चुकीची शिक्षा संपूर्ण देशाला भोगावी लागते. भारताच्या स्वातंत्र्यानंतर पाकिस्ताननं अनेक वेळा भारतावरती हमले केले, चीनने हमला केला आणि ह्या सगळ्या लढाया चालू असताना आपल्याला त्या देशाच्या अंतर्गत काय चाललं आहे ही गुप्त माहिती आपल्याला कळत नव्हती. आणि त्यामुळे ज्यावेळेस pantapradhan indira gandhi झाल्या, इंदिरा गांधींनी रॉची स्थापना केली 1968ला. 1968ला रॉची स्थापना केली आणि त्यांच्याकडे दोन टार्गेट दिले होते. एक टार्गेट होतं चीन आणि दुसरं टार्गेट होतं पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये जायचं आणि त्यांची अंतर्गत माहिती घ्यायची, त्यांच्या सैन्यामध्ये जायचं, जेवढे आपले गुप्तहेर पेरता येईल तेवढे गुप्तहेर पेरायचे आणि त्यांच्या अंतर्गत जेवढ्या माहिती असतील तेवढी सगळी भारताला पुरवायची, हे रॉचं काम होतं. तर रॉ पाकिस्तानमध्ये जाते. पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर पाकिस्तानमध्ये रॉचे एजंट तयार व्हायला लागतायत, रॉचं जाळं पसरायला लागतंय. 1974 साली इंदिरा गांधींनी पोखरण या ठिकाणी अणुचाचण्या घेतल्या, त्याची गुप्तता राखण्याचं काम रॉकडे देण्यात आलं आणि रॉनं ते 100% बजावलं. म्हणजे रॉची ही काबिलियत होती की रॉची गुप्तता किती असू शकते, रॉचं कार्य किती गुप्तपणे चालू शकतं याचं हे उदाहरण होतं. आणि त्यानंतर रॉचं काम पाकिस्तानमध्ये चाललं होतं, indira gandhi pantapradhan होत्या. भारतानं अणुचाचणी घेतली हे पाहिल्यानंतर पाकिस्तानची झोप उडाली आणि पाकिस्ताननी रावळपिंडीजवळ कौटा नावाचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी खान रिसर्च लॅबोरेटरी आहे, त्या ठिकाणी त्यांनी अणुचाचणीचा प्लांट लावला. आता ही बातमी रॉला समजली. रॉनं ती बातमी भारताचे pantapradhan इंदिराजी गांधी यांना दिली आणि इंदिरा गांधींनी अजून माहिती काढण्यासाठी त्यांना सांगितलं. त्या ठिकाणी मग रॉचे सगळे आपले जे काही कार्यकर्ते होते, एजंट होते, रॉचे जे काही गुप्तहेर होते ते गुप्तहेर त्या आजूबाजूला फिरायला लागले, आजूबाजूच्या लोकांशी मैत्री करायला लागले. आणि त्यावेळी रॉच्या लोकांच्या हे लक्षात आलं की त्या ठिकाणी एक नाभिकाचं दुकान आहे, एक न्हाव्याचं दुकान आहे आणि त्या न्हाव्याच्या दुकानामध्ये पाकिस्तानचे जे शास्त्रज्ञ आहेत ते शास्त्रज्ञ कटिंग करायला येतात, केस कापायला येतात. ही बातमी कळल्यानंतर आपल्या त्या ठिकाणच्या गुप्तहेरांनी त्या ठिकाणच्या नाभिकाबरोबर ती अगदी जवळचे संबंध केले. आपले गुप्तहेर तिथं जायला यायला लागले.
आणि त्यांना ज्या ज्या वेळी कळायचं की ही व्यक्ती या खान रिसर्च लॅबोरेटरीमधून आलेली आहे, तर त्या व्यक्तीचे त्या नाभिकाच्याही नकळत त्यांनी केस जमा करायला सुरुवात केली आणि ते केस भारतामध्ये पाठवून दिले. आणि पाकिस्तानवरून आलेले केस हे भारताच्या प्रयोगशाळेमध्ये नेण्यात आले आणि त्यांना तिथं रेडिएशन सापडलं आणि खात्री पटली की पाकिस्तान अणुचाचणी घेण्याच्या मार्गावरती आहे, पाकिस्तान अणुबॉम्ब बनवतोय. आता हे कळल्यानंतर म्हणजे ही तर माहिती कळलीच कळली, पण त्यानंतर पाकिस्तानच्या अणुचाचणीचे जनक अब्दुल कादिर खान, हे कादिर खान दक्षिण कोरियाला जाऊन आले. दक्षिण कोरिया सुद्धा अणुबॉम्ब बनवण्याचा प्रयत्न करत होता आणि मग हे कन्फर्म झालं की त्या ठिकाणी अणुबॉम्बचा प्लांट आहे, अणुबॉम्ब बनवला जाणार आहे त्या ठिकाणी. ही गोष्ट कन्फर्म झाल्यानंतर आणि त्यावेळी इस्रायलची गुप्तहेर यंत्रणा होती मोसाद, मोसादनं आणि भारताच्या रॉनं दोघांनी मिळून हे एकत्र ऑपरेशन केलं होतं आणि त्यांनी ही सगळी माहिती मिळवली होती. आता ही सगळी माहिती मिळवली, त्याचबरोबर ती अजून एक गोष्ट आपल्याकडे आपल्या फेवरमध्ये आली की पाकिस्तानचा एक शास्त्रज्ञ 10,000 अमेरिकी डॉलरला पाकिस्तानच्या अणुचाचणीचा अणुबॉम्बचा सगळा डाटा, सगळा प्लॅन भारताला फक्त 10,000 अमेरिकी डॉलरमध्ये द्यायला तयार झाला आणि त्यानं त्या पैशाची मागणी केली. आणि हे सगळं चालू असतानाच भारतामध्ये इंदिरा गांधींनी इमर्जन्सी आणली, इमर्जन्सी आली, त्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या आणि निवडणुकामध्ये इंदिरा गांधीजींचं सरकार गेलं. त्यावेळेस pantapradhan झाले morarji desai आणि आपली संपूर्ण गुप्तहेर यंत्रणा ही पंतप्रधानांना रिपोर्ट करत होती. त्यामुळे मग हे सगळे रॉवाले, आपली जी रॉ आहे ती pantapradhan morarji desai यांच्याकडे गेली आणि morarji देसाईंना हे सगळं सांगितलं. morarji देसाईंनी रॉला मदत करण्याच्या ऐवजी morarji देसाईंनी सांगितलं, म्हटले आपल्या देशातनं जाऊन परदेशामध्ये जायचं आणि परदेशात जाऊन त्यांच्याकडे त्यांच्या आपले गुप्तहेर पेरायचे हे मला मान्य नाही. या morarji देसाईंनी रॉच्या जवळजवळ 30 ते 40% जे त्यांचं फंड होता तो फंड कट केला, एक गोष्ट. दुसरी गोष्ट की ह्याला पूर्ण नकार दिला, असं करायचं नाही, गुप्तहेर पाठवायचे नाहीत. तिसरी गोष्ट, morarji देसाईंनी हे जे 10,000 डॉलर अमेरिकी डॉलर आपल्याला द्यायचे होते त्याला सुद्धा नकार दिला, आपल्याला त्यांच्या नकाशाची गरज नाही. चौथी गोष्ट, मोसाद या इस्रायलच्या गुप्तहेर यंत्रणेने सांगितलं की आपण जर समजा त्या कवटावरती जाऊन बॉम्ब हल्ला केला तर ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, म्हणजे बॉम्ब हल्ला जर केला तर पाकिस्तानचा जनकही, पाकिस्तानच्या अणुचाचणीचा जनकही जातोय, पाकिस्तानची अणुचाचणी जाते आणि पाकिस्तान परत कधीच अणुचाचणी घेऊ शकत नाही, त्यासाठी आपण त्यांच्यावर बॉम्ब हल्ला करू. आणि जर तुम्ही बॉम्ब हल्ला करत नसाल तर आम्ही करतो, फक्त आम्हाला पाकिस्तानच्या बॉर्डरच्या जवळची भारताची थोडीशी जागा द्या, त्या जागेवरती आमची विमानं येतील आणि पाकिस्तानवरती त्या कवटावरती बॉम्ब हल्ला करतील आणि पाकिस्तान कधीही कधीही न्यूक्लिअर बनवू शकणार नाही, अणुबॉम्ब बनवू शकणार नाही, अशी आपण तजवीज करून ठेवू. याला सुद्धा pantapradhan morarji desaiंनी विरोध केला. आणि हे सगळं झालं, समजा ठीक आहे, तुम्हाला तुमच्या तत्वामध्ये बसत नाही हल्ला करणं वगैरे वगैरे ह्या गोष्टी, पण त्यावेळी पाकिस्तानचा हुकुमशहा होता जियाउल हक. त्या जियाउल हकला morarji desaiंनी फोन करून सांगितलं की तुमची सगळी माहिती आमच्या गुप्तहेरांनी काढलेली आहे, तुमचं कवटा या ठिकाणचं अणुचाचणीचा प्लांट आहे, तुमचे शास्त्रज्ञ आम्हाला 10,000, म्हणजे जी काही माहिती रॉनं pantapradhan म्हणून morarji desaiंना दिली होती ती सगळी माहिती morarji desaiंनी पाकिस्तानचा हुकुमशहा जियाउल हकला दिली. जियाउल हकच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की एवढं गुप्त आपण काम करत असताना सुद्धा भारताला ही माहिती कळली, भारताचे एजंट आपल्यामध्ये आहेत आणि पाकिस्तानच्या भूमीमध्ये घुसलेले आहेत. त्यानंतर जियाउल हकनं त्या शास्त्रज्ञांवरती कारवाई केली. त्या ठिकाणी असणारे आपले जे एजंट होते त्या एजंटांना त्यानं शोधून शोधून काढलं आणि त्या ठिकाणी त्यांची कत्तल केली. आणि 1968 पासून 10-12 वर्षापासून रानं जे काही जाळं विणलं होतं ते संपूर्ण जाळं हे त्या जियाउल हकनं उद्ध्वस्त केलं. पाकिस्तानमधली आपली जी काही एजंट होते, आपले जे काही गुप्तहेर होते त्यांना अगदी शोधून शोधून ठार मारण्यात आलं आणि संपूर्ण जाळं उद्ध्वस्त करण्यात आलं. जर हे घडत नव्हतं तर आज पाकिस्तान अण्वस्त्रधारी झाला नसता. जर पाकिस्तानकडे अण्वस्त्र नसतं तर पाकिस्तानने कधीही हिंमत केली नसती की अण्वस्त्रधारी भारतावरती हल्ला करण्याची, अशा पद्धतीनं आतंकवादी हमले करण्याची. पण पाकिस्तान हे सगळं करू शकला, कारण पाकिस्तान भारताच्या बरोबरीनं अण्वस्त्रधारी देश आहे आणि भारतापेक्षा जास्त अण्वस्त्र आज पाकिस्तानकडे आहेत. आणि या सगळ्यांना कारणीभूत आहे भारताचे एक pantapradhan morarji desai. मित्रांनो, जर समजा माझ्याकडून एखादी चूक झाली किंवा तुमच्याकडून एखादी चूक झाली तर त्या चुकीची शिक्षा ही फक्त आपल्याला स्वतःला भोगावी लागते. पण ज्यावेळी देशाचा pantapradhan एखादी चुकीची गोष्ट करतो त्यावेळेस मात्र त्या चुकीची शिक्षा संपूर्ण देशाला भोगावी लागते. आणि आज morarji desaiंची ही चूक आज भारत देशाला एक नासूर म्हणून भोगावी लागते. तर आता सगळा पुलवामाचा विषय चाललाय, सर्जिकल स्ट्राईकचा विषय चाललेला आहे, त्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट माहीत असावी की पाकिस्तान जर अण्वस्त्रधारी नसता तर तो एवढी हिंमत करू शकला नसता. हेच मला या ठिकाणी सांगायचं होतं. असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि morarji desaiंबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा जरूर कळवा. तर या ठिकाणी मी थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.